नमस्कार, आपण पाहणार आहोत भोगी विषयी माहिती. मकर संक्रांतीचा सण हा तीन दिवसांचा असतो. भोगी, संक्रांत आणि किंक्रांत. त्यापैकी आज आपण भोगीविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया भोगी म्हणजे नेमकं काय. भोगी शब्द भुंज या धातूपासून बनला आहे. याचा अर्थ खाणे किंवा उपभोगणे. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून मानला जातो. भोगी हा सण मुख्यत्वे शेतकरी साजरा करतो. सर्वसामान्य घरात भोगीच्या दिवशी तीळ लावलेल्या भाकऱ्या, भोगीची भाजी, लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी यासारखे पौष्टिक पदार्थ बनवले जातात. माणसांमध्ये आपुलकी निर्माण व्हावी यासाठी हा सण साजरा केला जातो. या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पिकं पिकावी म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. वर्षानुवर्ष बळीराजा आपल्या शेतातून अशीच पिकं काढत राहो आणि या पृथ्वीवरच्या माणसांची किंवा प्राण्यांची भूक भागत राहो अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. भोगी हा सण हेमंत ऋतूमध्ये येणारा सण आहे. या दिवशी शेतामध्ये धनधान्य बहरलेलं असतं. त्यामुळं आहारातही त्याचा तितक्याच चविष्ट पद्धतीनं वापर केला जातो. म्हणून या दिवशी भोगीची स्पेशल मिक्स भाजी तयार केली जाते. महाराष्ट्रात काही ठिकाणी या भाजीला खिंगाट म्हणतात. या दिवसात उपलब्ध असणारे काही शरीरात उष्णता वाढणाऱ्या अनेक पदार्थांचा यामध्ये समावेश केला जातो. तीळ लावलेली बाजरीची भाकरी, खरडा, सर्व शेंगभाज्या, पावट्याचे दाणे, वांगी, बटाटा अशा सर्व भाज्यांची मिश्रण भाजी असा बेत उपभोगायचा असतो. भोगी दिवशी सुगडाची पूजा केली जाते हे सर्वांना माहीत आहे. सुगडाची पूजा पाटावर किंवा चौरंग मांडून त्यावर केली जाते. पाटाभोवती छान रांगोळी काढली जाते. पाटावर तांबड्या रंगाचे वस्त्र ठेवून त्यावर तांदूळ किंवा गहू ठेवावे. त्यावर सुगड मांडावे. त्याला हळद कुंकू लावून सजवावं. हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोर, तिळगूळ, हळद, कुंकू, गव्हाच्या लोंब्या हे सर्व साहित्य सुगडात घालावं. सुगडावर अक्षदा, फुलं, हळद, कुंकू वाहून मनोभावे नमस्कार करावा. तिळाचे लाडू किंवा भोगीची केलेली भाजी भाकरी याचा नैवेद्य दाखवावा. अशा प्रकारे आपल्या महाराष्ट्रात हा सण आनंदाने साजरा केला जातो. धन्यवाद. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.